नमस्कार. सध्या गियाबारी सिंड्रोम GBS चा उद्रेक पुण्यातल्या काही भागात झालेला दिसतो आणि त्यामुळे गर्भवती रुग्णांचे आपल्या डॉक्टरांना येणारे फोन कॉल पण वाढलेले आपल्याला दिसतात. आणि याचकरता आजचा एपिसोड आपण प्रथम लक्षात घेऊयात की GBS म्हणजे काय. GBS ही आपल्या शरीराने कुठल्याही इन्फेक्शन विरोधात दिलेली रिस्पॉन्स असते, ज्याच्यामध्ये आपल्याच शरीरातल्या अँटीबॉडीजमुळे आपली मसल्सची हालचाल कमी होते आणि नर्वचं काम कमी होतं, ज्यामुळे मसल वीकनेस, पॅरालिसिस, श्वसन न करता येणे आणि त्यामुळे अकस्मात मृत्यू होण्याचे प्रमाणही वाढते. GBS हा बऱ्याच प्रकारच्या इन्फेक्शन्समुळे आपल्यात होऊ शकतो. अन्नातनं किंवा पाण्यातनं होणारं इन्फेक्शन, जसं की कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनाय, त्याचा उद्रेक आपण सध्या पुण्यामध्ये पाहतो. पण त्याचबरोबर एप्स्टीन बार व्हायरस, सायटोमेगॅलो व्हायरस, अगदी झिका व्हायरसमुळे देखील GBS होण्याचे प्रमाण वाढते. गर्भावस्थेमध्ये देखील क्वचित प्रसंगी GBS होऊ शकतो, पण साधारणतः गर्भावस्थेत आपली प्रतिकारशक्ती कमी असते आणि त्यामुळे GBS होण्याचे प्रमाण देखील साधारणतः गर्भवती महिलांमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळतं. तरी देखील यापासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी आहार आणि हाताचे आरोग्य याची काळजी घेतली पाहिजे. स्वच्छ ठिकाणी पाणी प्यायला पाहिजे, स्वच्छच ठिकाणी खायला पाहिजे आणि खाण्यापूर्वी कायम आपले हात स्वच्छ केले पाहिजे. आता भारत सरकार आणि लोकल अथॉरिटीजनी दिलेल्या सल्ल्यानुसार आपण वागणं गरजेचं आहे. GBSला घाबरून जाण्याचं काही कारण नाही, पण पाणी उकळूनच प्यायला पाहिजे, तेवढी काळजी आपण सर्वांनी घेऊयात. Happy pregnancy.